नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वच्छ भारत अभियान या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. स्वच्छ भारत अभियान. ओला कचरा सुका कचरा सर्वांना समजावूया. ओला कचरा सुका कचरा सर्वांना समजावूया. तनामनाने राबवूया स्वच्छ भारत अभियान. तनामनाने राबवूया स्वच्छ भारत अभियान. प्लास्टिक थर्माकॉलचा वापर आपण थांबवूया. प्लास्टिक थर्माकॉलचा वापर आपण थांबवूया. घराघरात राबवूया स्वच्छ भारत अभियान. घराघरात राबवूया स्वच्छ भारत अभियान. स्वच्छतेचे महत्त्व किती सर्वांना शिकवूया. स्वच्छतेचे महत्त्व किती सर्वांना शिकवूया. शाळे शाळेत राबवूया स्वच्छ भारत अभियान. शाळे शाळेत राबवूया स्वच्छ भारत अभियान. डेंग्यू मलेरिया रोगराई पळवून लावूया. डेंग्यू मलेरिया रोगराई पळवून लावूया. गावागावात राबवूया स्वच्छ भारत अभियान. गावागावात राबवूया स्वच्छ भारत अभियान. आरोग्यदायी भारत प्रत्यक्षात साकारूया. आरोग्यदायी भारत प्रत्यक्षात साकारूया. देशभरात राबवूया स्वच्छ भारत अभियान. देशभरात राबवूया स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियान. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.